नमस्कार. वडवणी शहरामध्ये आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जी झेड फोटो स्टुडिओचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. शांतिब्रह्म हरिभक्त परायण नवनाथ बाबा गोरक्षनाथ टेकडी तसेच नवनाथ महाराज चिनके व विठ्ठल महाराज शास्त्री तसेच या नगरीचे नगराध्यक्ष शेषराव जगताप यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जी झेड या फोटो स्टुडिओचे भव्य थाटामाटात उद्घाटन संपन्न झाले आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहू शकता, एस एम न्यूजच्या माध्यमातून जी झेड फोटो स्टुडिओचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झालेले आहे. अगदी छोट्या अ, कामातून मोठं दुकान उभा करण्याचं काम झाडे कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गोरक्षनाथ झाडे, गोरक्षनाथ ज्ञानेश्वर झाडे यांचं फोटो स्टुडिओचं हे दुकान वडवणी शहरातील राम मंदिर चौकामध्ये जी झेड नावाचे फोटो स्टुडिओचे दुकान आज ओपनिंग झालेलं आहे मोठ्या थाटामध्ये.
इकडे समोर पहा, समोर पहा इथं. इकडं समोर गोरख.
हरिभक्त परायण शांतिब्रह्म नवनाथ महाराज गोरक्षनाथ टेकडी यांचा झाडे परिवाराच्या वतीनं भव्य असा सत्कार करण्यात आलेला आहे.
हा, समोर पहा सर, मोबाईल मागे समोर.
त्याचबरोबर या ठिकाणी विठ्ठल महाराज शास्त्री यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे झाडे परिवाराच्या वतीनं.
हा, समोर पहा, समोर समोर.
त्याचबरोबर नगराध्यक्ष शेषराव जगताप यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे आणि आलेल्या सर्वच मित्रमंडळींचा, झाडे कुटुंबावर प्रेम करणाऱ्या सर्वच मित्रमंडळीचा भव्य असा सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गोरक्षनाथ झाडे यांचाही आलेल्या मान्यवरांनी सन्मान केला व भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. झाडे परिवार पहिल्यापासूनच सामाजिक क्षेत्रातील काम असो, वडवणी शहरातील कुठल्याही सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांची प मजबूत पकड आहे, चांगलं काम आहे आणि या कामाचं फळ अशा स्वरूपातून मिळतं.
समोर.
चांगल्या क्षेत्रातील मान्यवर या जी झेड फोटो स्टुडिओच्या उद्घाटनाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत.
सर इकडे सर.
आपण पाहू शकता, गावातीलही प्रतिष्ठित मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. गावातील तरुण सर्व नवनाथ बाबांचं दर्शन घेत आहेत.
नवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि हरिभक्तपरायण शांतिब्रह्म नवनाथ बाबा यांनी या स्टुडिओचं उद्घाटन करून आशीर्वाद दिलेले आहेत, शुभेच्छा दिलेल्या आहेत. झाडे कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा भरभरून सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे. नवनाथ बाबांनी या झाडे परिवाराला सह तरुणांना सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे आणि या ठिकाणी पत्रकार सतीश मुजमुले यांचाही सन्मान झालेला आहे. त्याचबरोबर बँकेचे चेअरमन यांचाही, रामलिंग बँकेचे चेअरमन यांचाही सन्मान झालेला आहे. झाडे परिवाराच्या वतीनं अगदी सर्वसामान्य क्षेत्रातील आलेल्या माणसांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. खरोखरच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. झाडे परिवारांनी पहिल्यापासूनच सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं योगदान आहे. गावातील प्रत्येक समारंभाला, प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते, त्यांचं योगदान असतं आणि या झाडे परिवाराचा आज जी झेड फोटो स्टुडिओचा भव्य शुभारंभ वडवणी शहरातील राम मंदिर चौकामध्ये होत आहे, संपन्न झालेला आहे. खूपच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. झाडे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातीलच नव्हे तर जिल्हाभरामधून त्यांचे हितचिंतक, झाडे परिवारावर प्रेम करणारे मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. एवढेच नव्हे तर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी झाडे परिवाराला प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनेक मान्यवर मंडळी आपणाला पाहावयास मिळत आहे. येणाऱ्या मान्यवरांचा सन्मानही झाडे परिवारांनी तेवढ्याच जोश आणि जोमाने केलेला आहे. अनेक क्षेत्रातील, जाती धर्मातील विविध आलेल्या मान्यवरांनी या ठिकाणी झाडे परिवाराचा सन्मान केलेला आहे. जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, कुठलाच भेदभाव नाही, कुठलीच या ठिकाणी आलेल्या सर्वांना समान आणि माणुसकीची वागणूक झाडे परिवाराच्या वतीने हमेशा दिली जाते. माणूस जातीने नव्हे, धर्माने नव्हे तर कर्माने मोठा होतो, हे झाडे परिवाराने उदाहरण दिलेलं आहे आणि हमेशा देत आलेले आहे. कुठलाही माणूस त्याच्या कर्माने, कष्टाने आणि मेहनतीने मोठा होतो, हेच या उद्घाटन समारंभावरून आपणास दिसून येत आहे. प्रत्येक घटकातील मान्यवरांचा सन्मान झाडे परिवाराच्या वतीने अगदी थाटामाटात करण्यात आलेला आहे. जी.झेड फोटो स्टुडिओचे भव्य असे उद्घाटन राम मंदिर चौकामध्ये वडवणी शहरात संपन्न झालेले आहे. त्यांच्या चाहत्यांनी, मित्रमंडळींनी अगदी दिलखुलासपणे प्रत्यक्ष भेटून वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. हा आगळा आगळा वेगळा सन्मान, आगळा वेगळा कार्यक्रम, खूपच वडवणीकरांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये जबरदस्त असा सन्मान झाडे परिवाराच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचाही करण्यात आलेला आहे. आणि गोरक्षनाथ झाडे यांनी अगदी कमी वयामध्ये पहिल्यापासूनच सर्वसामान्य माणसामध्ये काम करून आपली एक वेगळी छाप निर्माण केलेली आहे. शहरातच नव्हे तर संपूर्ण वडवणी तालुक्यामध्ये झाडे कुटुंबाचं नाव अग्रणी घेतलं जातं. अगदी उत्साहामध्ये त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. जी.झेड फोटो स्टुडिओ अगदी ऐस पैस अशा जागेमध्ये या ठिकाणी स्थापन केलेला आहे. खूपच सुंदर असं जी.झेड फोटो स्टुडिओचा उद्घाटन समारंभ आज वडवणी शहरातील राम मंदिर चौकामध्ये मोठ्या थाटामाटात आतषबाजी करत संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित राहिलेले दिसून येत आहेत. यासह झाडे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या मान्यवरांनी खूप भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत, भरगच्च शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुमच्या धंद्याला, तुमच्या कार्यक्रमाला, तुमच्या या व्यवसायाला भरभराटी लाभो आणि अशीच प्रगती होत राहो अशा या ठिकाणी झाडे परिवाराला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छासह त्यांनी त्यांचे अभिनंदन केले व आभार मानलेले आहेत.